हॅलो, नमस्कार. मी प्राध्यापक दिपक देवरे, संरक्षण व सामरिक शास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव. विद्यार्थी मित्रो, आज आपण स्वातंत्र्यानंतर भारतीय स्थलसेनेची पुनर्रचना या टॉपिकवरती माहिती अभ्यासणार आहोत. मित्रो, आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताला इंग्रजांच्या गुलामगिरीतून त्या ठिकाणी स्वातंत्र्य मिळालं. भारताला स्वातंत्र्य मिळालं, परंतु त्याबरोबरच देशाच्या विभाजनाच्या महादिव्यातून त्या ठिकाणी जावं लागलं. भारत व पाकिस्तान या दोन्ही देशांच्या नवोदित सरकारांसमोर ज्या अनेक समस्या फाळणीनंतर उभ्या राहिल्या, त्यापैकी सेना व त्यांची विभागणी करणं ही त्या ठिकाणी प्रमुख समस्या होती. धार्मिक आधारावर व ऐच्छिक पद्धतीने हिंदुस्थानी फौजांचं त्या ठिकाणी उभय देशांकडे हस्तांतरण करण्यात आलं. अर्थात हिंदू सैनिक हिंदुस्थानच्या फौजेत सामील करण्यात आले आणि मुस्लिम धर्मीय सैनिक पाकिस्तानच्या सैन्यामध्ये त्या ठिकाणी सामील करण्यास परवानगी देण्यात आली. मित्र, सशस्त्र सेनेच्या वाटणीत भारताच्या हिस्स्याला, भारताच्या वाट्याला पायदळाच्या पंधरा रेजिमेंट्स आल्या, रणगाडा दलाच्या बारा रेजिमेंट्स, तोफखाना दलाच्या अठरा पॉईंट पाच रेजिमेंट्स आणि त्यासोबत इंजिनिअरिंग दलाचे एकसष्ट युनिट आले आणि नौसेनेची अठरा लढाऊ जहाजं आणि चौदा इतर जहाजं त्या ठिकाणी भारताला मिळाली. तर वायुसेनेची सात स्क्वॉड्रन लढाऊ विमानं आणि एक विमान वाहतूक विमानांचं स्क्वॉड्रन त्या ठिकाणी भारताला मिळालं. तर पाकिस्तानला पायदळाच्या आठ रेजिमेंट्स, तोफखान्याच्या आठ पॉईंट पाच रेजिमेंट्स, रणगाडा दलाच्या सहा रेजिमेंट्स त्या ठिकाणी मिळाल्या आणि हवाई दलाची दोन लढाऊ जहाजं, विमानं त्या ठिकाणी पाकिस्तानला देण्यात आले. इतर साधन सामुग्रीची विभागणी त्या ठिकाणी एकूण साधन सामुग्रीच्या दोन तृतीयांश भारताला देण्यात आले, तर एक तृतीयांश त्या ठिकाणी पाकिस्तानला देण्यात आले. लष्करी साहित्याचे उत्पादन करणारे जे काही कारखाने होते ते भारतातले कारखाने भारताला त्या ठिकाणी देण्यात आले आणि त्या बदल्यात पाकिस्तानला सहा कोटी रुपये त्या ठिकाणी मित्रो त्यावेळेस भारत सरकारने दिले. अशा पद्धतीने ही फाळणी झाली आणि मग त्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये विभागणी झाल्यानंतर भारताच्या सेनादलांमध्ये फेररचना करण्यात आल्या व सेनादलांचा विकास करण्याचा प्रयत्न झाला. ते फेरबदल या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. पहिला फेरबदल अर्थात पुनर्रचना करण्यात आली भारतीय स्थलसेनेची. मित्रो, भारताच्या स्वातंत्र्य प्राप्तीनंतर सेनादलांची विभागणी झाली आणि मग त्यानंतर भारतीय सेनेतील जे काही इंग्रज अधिकारी होते त्यांची संख्या त्या ठिकाणी कमी होऊ लागली. ते ब्रिटनमध्ये त्या ठिकाणी जाऊ लागले आणि मग त्यांच्या जागी भारतीय अधिकाऱ्यांच्या नेमणुका त्या ठिकाणी करण्यात आल्या. उच्चस्तरीय अधिकाऱ्यांची मोठ्या प्रमाणात उपलब्धता त्या काळात नव्हती, त्यासाठी भारतीय अधिकाऱ्यांना सेनेमध्ये बढती देण्यात आली आणि स्थलसेनाध्यक्षांची नियुक्ती करण्यात आली. जनरल के एम करियप्पा हे स्वतंत्र भारताचे पहिले कमांडर इन चीफ त्या ठिकाणी नेमले गेले. तसंच नाविक दल व त्याचं मुख्यालय, हवाई दल व त्यांचं मुख्यालय त्या ठिकाणी निर्माण करण्यात आलं आणि मग स्थलसेना, नाविक सेना व हवाई सेना यांच्यावर भारतीय संसदेचं नियंत्रण राहील अशी तरतूद त्या ठिकाणी करण्यात आली. आणि मग संरक्षण मंत्र्यांच्या हातात संपूर्ण तिन्ही सेनादलांचं नियंत्रण त्या ठिकाणी सोपवण्यात आलं आणि अशा पद्धतीने स्वातंत्र्य प्राप्तीनंतर हे बदल त्या ठिकाणी करण्यात आले. मित्रो, ब्रिटिश काळात भारतात जी अनेक लहान मोठी संस्थानं होती त्या संस्थानाचं त्या ठिकाणी विलिनीकरण करण्यात आलं आणि त्यांच्या पदरी असलेल्या सेनेला भारतीय लष्करामध्ये सामावून घेण्यात आलं. त्यानंतर सेनादलात नवीन भरतीसाठी ब्रिटिशांच्या काळात असलेल्या धर्माच्या व जातीच्या बंधनापासून भारतीय लष्कराला मुक्त करण्यात आलं आणि मग त्या जाती भारतीय लष्करात कोणत्याही जातीच्या, धर्माच्या शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या पात्र असलेल्या व्यक्तीला त्या ठिकाणी भरती करण्यात येऊ लागलं. आणि त्याच पद्धतीने एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये देशातील तरुणांना संरक्षण दलांची आवड निर्माण व्हावी या हेतूने भारतीय विद्यार्थ्यांची राष्ट्रीय छात्रसेना अर्थात N C C National Cadet Corps त्या ठिकाणी स्थापना करण्यात आली आणि मग त्याचे सिनियर डिव्हिजन, ज्युनियर डिव्हिजन आणि गर्ल्स डिव्हिजन असे तीन विभाग संपूर्ण भारतात त्या ठिकाणी महाविद्यालयीन तरुणांसाठी सुरू करण्यात आले. मित्रो, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताने राज्यघटनेचा स्वीकार केला आणि स्वतंत्र सार्वभौम गणराज्य त्या ठिकाणी भारत बनलं. नवीन राज्यघटना स्वतंत्र भारताला लागू करण्यात आली. त्यासोबतच भारतीय सेनेत जो काही ब्रिटिशांच्या काळामध्ये रॉयल आणि his majesty हे काही शब्द त्या ठिकाणी वापरले जात होते, ते शब्दप्रयोग त्या ठिकाणी बंद करण्यात आले. त्या काळामध्ये रॉयल इंडियन आर्मी असं म्हटलं जात होतं, तर रॉयल हा शब्द त्यातून वगळून टाकण्यात आला आणि त्यासोबत फक्त इंडियन आर्मी, भारतीय सेना असं त्या ठिकाणी बदल करण्यात आला. तसंच सशस्त्र सेनादलांच्या ध्वजांवर असलेले जे काही ब्रिटिश चिन्ह होते त्या ठिकाणी काढून टाकण्यात आले. त्यासोबतच लष्करी अधिकाऱ्यांच्या खांद्यावरती जे बॉज होते ते बॉज देखील त्या ठिकाणी ब्रिटिशांचे चिन्ह होते तेही काढण्यात आले आणि त्या जागी भारताचा अशोक स्तंभ हे चिन्ह लावण्यात आलं. आणि तिन्ही सेनादलांमध्ये पायदळाला त्या ठिकाणी पहिलं स्थान, नंबर एकची सेना त्या ठिकाणी त्या ठिकाणी देण्यात आलं. आणि यापूर्वी पहिलं स्थान त्या ठिकाणी नौदलाला होतं, तर ते स्थान त्या ठिकाणी नौदलाला दुसऱ्या क्रमांकाचं देण्यात आलं आणि तिसऱ्या क्रमांकाचं स्थान त्या ठिकाणी हवाई दलाला देण्यात आलं. आणि याशिवाय एकोणीसशे पंचावन्नमध्ये तिन्ही सेनादलांच्या प्रमुखाच्या हुद्द्यामध्ये त्या ठिकाणी बदल करण्यात आला. प्रामुख्याने पायदळाच्या प्रमुखाला ब्रिटिशांच्या काळामध्ये कमांडर इन चीफ असं त्या ठिकाणी म्हटलं जात होतं, त्याऐवजी chief of the army staff, नौदलाच्या प्रमुखाला chief of the naval staff, हवाई दलाच्या प्रमुखाला chief of the air staff असं त्या ठिकाणी संबोधण्यात येऊ लागलं. आणि एकोणीसशे साठमध्ये भारताच्या राष्ट्रपतींना तिन्ही सेनादलांचा सर्वोच्च सेना सरसेनापती, सुप्रीम कमांडर आपण ज्याला म्हणतो, ते त्या ठिकाणी घोषित करण्यात आलं. आणि अशा पद्धतीने हळूहळू भारतीय स्थलसेनेमध्ये स्वातंत्र्यानंतर खूप सारे बदल त्या ठिकाणी भारत सरकारने केलं आणि त्या माध्यमातून आपल्या भारतीय स्थलसेनेला सक्षम आणि त्यासोबत आपल्या शत्रूशी लढण्यासाठी अतिशय अत्याधुनिक अशी शस्त्रास्त्र उपलब्ध करून देण्यासाठी भारत सरकार नेहमी त्या ठिकाणी प्रयत्न करताना आपल्याला दिसतं. एवढं या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.